जेव्हा एका दिग्दर्शकाने काजोलच्या आई तनुजाला मारली जोरदार चापट, जाणून घ्या काय घडला किस्सा. बासष्ट वर्ष जुनी आहे ही धक्कादायक गोष्ट. हमारी याद आएगी चित्रपटाच्या सेटवर घडला होता किस्सा. पूर्वीच्या काळातील दिग्गज अभिनेत्रीला तिच्याच दिग्दर्शकाने कानाखाली मारली होती आणि ही अभिनेत्री कोण होती, तिच्या कानाखाली मारणारा दिग्दर्शक कोण होता, हा किस्सा आज आपण जाणून घेऊया. ज्येष्ठ अभिनेत्री तनुजा यांच्या आयुष्यातील एक रंजक प्रसंग आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तनुजाचे नाव बॉलिवूडच्या सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीच्या यादीत समाविष्ट आहे. साठ ते सत्तरच्या दशकात आपल्या अभिनय शैलीने लोकांना वेड लावले होते. पण आज आम्ही तुम्हाला त्यांच्याशी संबंधित किस्सा सांगत आहोत, जेव्हा एका दिग्दर्शकाने तनुजाला कानाखाली मारली होती. काय आहे हे संपूर्ण प्रकरण, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तनुजाचा जन्म तेवीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेचाळीस रोजी झाला. तनुजा ही अभिनेत्री शोभना समर्थ यांची मुलगी. परदेशात शिक्षण झालं. तनुजा ही अभिनेत्री काजोलची आई आहे. अभिनेत्री होण्याचं स्वप्न उराशी बाळगून तनुजाने लहान वयातच बॉलिवूडमध्ये प्रवेश केला. वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांनी पहिला चित्रपट केला, ज्याचं नाव होतं छबिली. या चित्रपटानंतर त्यांनी हमारी याद आएगी चित्रपटात काम केलं. हाथी मेरे साथी, मेरे जीवन साथी, जीने की राह, दो चोर या चित्रपटांमध्ये आपले अभिनय कौशल्य दाखवणारी अभिनेत्री तनुजा ही साठच्या दशकातील दिग्गज अभिनेत्रींपैकी एक आहे. तनुजाने हमरी बेटी या चित्रपटातून आपल्या करिअरची सुरुवात केली होती आणि सर्वांनाच माहीत आहे. पण अभिनेत्री म्हणून तनुजा सोळाव्या वर्षात छबिली चित्रपटात दिसली. यामागचं कारण तनुजाचे स्टारडम असल्याचं सांगितलं जात आहे. कारण अभिनेत्री शोभना या समर्थांच्या कन्या होत्या. अशा परिस्थितीत अभिनयाला सुरुवात करण्यापूर्वीच तनुजाला अनेक चित्रपटांच्या ऑफर आल्या होत्या. त्यामुळे तनुजा काम न करताही स्वतःला स्टार मानू लागली. त्यानंतर त्यांनी एक चित्रपट केला, हमारी याद आएगी. या चित्रपटाच्या सेटवर एक मोठा किस्सा घडला. या चित्रपटाच्या दिग्दर्शक केदार शर्माने एकदा तनुजाला कानाखाली मारली होती. झालं असं की हमारी याद आएगीमध्ये एक सीन होता, ज्यामध्ये तनुजाला रडायचं होतं, पण ती पुन्हा पुन्हा नुसती हसत होती. दिग्दर्शकाने तिला रडायला सांगितलं तर तिने सध्या मूड नाहीये असं सांगितलं. एवढंच नाही तर सेटवर तनुजा कामावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी हसण्यात आणि मस्करी करण्यात व्यस्त होती. अभिनेत्रीचा हा स्वभाव दिग्दर्शक केदारला अजिबात आवडला नव्हता. अभिनेत्री तनुजाला या चित्रपटात रडण्याचा सीन शूट करायचा होता, पण तनुजा म्हणाली, आज मी रडण्याच्या मूडमध्ये नाही, ही दृश्य आम्ही नंतर शूट करू. अभिनेत्रीचं हे ऐकून केदार शर्माचा संयम सुटला आणि त्यानं सेटवर तनुजाला सर्वांसमोर जोरदार चपराक मारली. हे पाहून सर्व टीम थक्क झाली. केदार शर्माने चपराक मारल्यानंतर तनुजा सेटवरून निघून गेली, घरी गेली आणि तिने ही बाब आई अभिनेत्री शोभनाला सांगितली. मात्र तिची आई शोभना हिने आधी रागात केदार शर्माला विचारल्यानंतर मात्र सविस्तर जाणून घेतल्यानंतर आईने अभिनेत्रीला साथ दिली नाही आणि तनुजाला आईने कानाखाली मारली. यानंतर अभिनेत्रीने सेटवर नेहमीच शिस्तीनं काम केलं. हा चित्रपट एकोणीसशे एकसष्ट साली प्रदर्शित झाला होता. हमारी याद आएगी हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर यशस्वी ठरला नाही, पण या चित्रपटामुळे अभिनेत्री नक्कीच प्रसिद्धीच्या झोतात आली.
तनुजाने एक बार मुस्कुरा दो चित्रपटाच्या सेटवर शोमू मुखर्जीची भेट झाली. दोघांनाही एकमेकांच्या प्रेमात पडले आणि दोघांनी एकोणीसशे त्र्याहत्तर साली लग्न केलं. त्यानंतर काजोल आणि तनिषा या दोन मुलींचा जन्म झाला. दोन्हीही मुली बॉलिवूडमध्ये नावाजलेल्या अभिनेत्री आहेत. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच हटके अनोख्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.